नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की सर, आम्हाला ऑनलाईन बॅचेस करायचे आहेत किंवा रेकॉर्डेड बॅचेस करायचे, तर आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहेत. आपले रेकॉर्डेड बॅचेस आहेत, ऑनलाईन बॅचेस आपले नाही आहेत, पण रेकॉर्डेड बॅच आहेत. एक व्हिडिओ तुम्ही 15-20 वेळेस बघू शकता. त्या रेकॉर्डेड बॅचेस आपल्या सुरू झालेल्या आहेत. जवळपास एक महिना झालेला आहे रेकॉर्डेड बॅच सुरू होऊन. आता काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आमचा एक महिना परीक्षेला राहिलेला, आता घेतलं चालेल का? बिलकुल चालेल. 15 दिवस जरी तुमची परीक्षा राहिलेली असेल, 10 दिवस राहिलेली असेल, तरी पण तुम्ही हा कोर्स घेऊन चांगल्या मार्कांना पास होऊ शकता. तयारी तुमच्या हातात आहे. कोर्स घेऊन तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ बघितले, म्हणजे तयारी केली, तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्क या ठिकाणी पडू शकता. सगळ्यांना माझं ॲप्लिकेशन आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ती लिंक डाउनलोड करायची आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलला माझा नवदीप कॉमर्स क्लासेसचं ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. त्यामध्ये जाऊन स्टोअर नावाचं ऑप्शन आहे, स्टोअरवरती जायचं आहे आणि तुम्ही ज्या वर्गात असाल, तुम्ही बॅकलॉगला असाल किंवा रेग्युलरला असाल, CGCS, CBCS या दोन्हीपैकी ज्यालाही असाल, त्या दोन्हीपैकी कोर्स आपण वेगवेगळे डेव्हलप केलेले आहेत. CBCS विद्यार्थ्यांसाठी जर घ्यायचं असेल तर CBCS नावाचा कोर्स घ्या. बॅकलॉग असेल CBCS तो पण आहे, CGCSचा असेल तो पण आहे. महत्त्वाचा BCom final इयरच्या विद्यार्थ्यांसाठी आहे की BCom final इयरच्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट अकाउंटिंग आणि कॉस्ट अकाउंटिंगचे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात आपण दिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अजून क्लासेस जॉईन केलेले नसेल किंवा तयारी भाग असेल, त्या विद्यार्थ्यांनी नक्की स्टोअरवरती जाऊन या ठिकाणी कोर्स जो आहे खरेदी करू शकता. प्रत्येक कोर्सची फी आहे विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी आपण ठेवलेली आहे. 1000 रुपये कोर्सची फी आहे, जे की तुम्हाला परवडण्यासारखी आहे. तिथूनच तुम्ही बाय नाव करून तुम्ही कोर्स त्या ठिकाणी खरेदी करू शकता. त्यासोबतच इन्कम टॅक्सबाबत बरेच अपडेट विद्यार्थ्यांचे कॉल आणि SMS सुद्धा येते की सर, इन्कम टॅक्सचा कोर्स, तर इन्कम टॅक्सचा कोर्स थिअरी प्लस प्रॅक्टिकल दोन्हीचं तयार करणं सुरू आहे. येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये कोर्स तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. त्यामुळं वेट अँड वॉच करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. जसं इन्कम टॅक्सचा कोर्स लॉन्च होईल तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तो आल्यानंतर लगेच तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करू शकता. एवढंच. भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.